औरंगजेबाच्या कबरीवर लोक बातमीसाठी जातात, ती कबर धार्मिक नाही, फक्त पर्यटन स्थळ आहे, लोक ते पाहायला जातात. यावर उद्धव ठाकरे साहेब बोलले आहे, ज्याला जायचं त्याला जाऊ द्या, छत्रपती संभाजी महाराज आम्हाला प्रिय आहे, दुसरे कुणीही नाही, असे वक्तव्य आमदार अंबादास दानवे यांनी केलंय. पाहुयात.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान हे औरंगजेबाच्या कबरीवर गेले, तर ते आदर्श होते असं ते म्हणाले.
हे पण आता नेहमी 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 ते औरंगजेब काढण्यात काय अर्थ नाही. रोज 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 औरंगजेबाच्या कबरीवर गेले, औरंगजेबाच्या कबरीवर गेले, हे काय या म्हणण्याला काय करा, रोज ती काय नुसतंच कोणतरी न्यूज बनवण्यासाठी ते औरंगजेबची कबर करत असतं.
नाही, पण तुमचं असं म्हणणं आहे का एकदाची ती कबर बंद करण्याचे, खोलून द्या, सगळ्यांना दर्शन घेत करून द्या, काय करायचं ते करू द्या म्हणून.
पण ते टुरिस्ट प्लेस प्लेस आहे आपल्या इथलं, आपल्या इथलं टुरिस्ट प्लेस आहे, त्याला काय धार्मिक थोडी आपण समजतो. सगळे आता जात होतो ना, तुम्ही लहानपणी आम्ही ट्रिपला गेलोच आहे ना तिथं, तर नाही गेलं सांगा बरं, कोण नाही गेलं याच्यातलं बसले सगळे गेले.
नाही, पण तुम्ही आता एका अं,
आम्ही काय दर्शन करायला जातो की झोपायला जातो का डोकं टेकवायला जातो? आम्ही पाहायला जातो, त्याला काय.
नाही तर पण ते हे हे सारखं सारखं होऊ नये, याच्या बातम्या होऊ नये आणि हे उगाच चर्चेचा विषय होऊ नये म्हणून एकदाच खुलं करा असं तुम्ही आवाहन सरकारला किंवा पुरातत्व विभागाला.
मला असं वाटतं, मला वाटतं याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकदा सुस्पष्ट भूमिका मांडलेली आहे. तेच ते औरंगजेबाची कबर, तीच ती औरंगजेबाची कबर, तिच्या गेलं, ज्याला जायचं त्याला जाऊ द्या, आपल्याला काय करायचं त्याच्याशी. अफसर खानला आवडतात ते तर जाऊ द्या, पण आम्ही उद्धवजीनंच या सांस्कृतिक मंडळात सांगितलेलं आहे की आम्हाला जो काश्मीरमध्ये लढणारा औरंगजेब प्रिय आहे, हा संभाजी महाराजाचा छळ छळ करणारा औरंगजेब आम्हाला प्रिय नाही, ही भूमिका आमची आहे.